आपलं Farming babaji यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज मी आलेलो आहे फलटण तालुका, जिल्हा सातारा या ठिकाणी. या ठिकाणी जे काही आपल्या makka असती, या मक्याचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं जातं, जी दाण्याची makka असते त्याचं. आणि त्यामध्ये हे प्रगतशील शेतकरी आहेत आपल्याबरोबर की ज्यांनी एक विक्रमी उत्पादन घेतलेलं आहे मकेमध्ये. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर सर, सगळ्यात पहिलं आपलं नाव सांगा.
माझं नाव निलेश मोहन गावडे. मी साधारणतः 1-2 वर्ष झालं मक्याचं पीक काढत आहे आणि या मक्याच्या पिकामध्ये मला चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळत आहे.
आता भारतामध्ये पण सगळ्यात जास्त आपलं मक्याचं उत्पादन घेतलं जातं आणि तुमचा हा भाग आहे याच्यामध्ये पण बऱ्यापैकी मक्याचं उत्पादन घेतलं जातं.
हां, मक्याचं.
मग ज्यावेळेस व्हरायटी आपण सिलेक्शन करतो मग त्यावेळेस कोणती कोणती काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपलं पीक पुढं चांगलं आलं पाहिजे?
तर कसं आहे, व्हरायटी सिलेक्शन करताना ना आपल्या जमिनीच्या हिशोबाने आपण व्हरायटी सिलेक्ट करतो. जर जमीन हलक्या आणि मध्यम स्वरूपाची असेल तर आता आपण त्या दृष्टीने 3302ची निवड केली होती, जेणेकरून Pioneer 3302, जेणेकरून आपण आता सध्या जमीन हलकी असल्यामुळे पाण्याचा ताण किंवा इतर काही गोष्टी आहेत तर त्याला सुटेबल होतील, त्या हिशोबाने आपण 3302 ही व्हरायटी सिलेक्ट केली होती.
कोणती? हां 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 यांची केली. हम्म. हम्म, हम्म,
तर प्रत्येकाची म्हणजे वेगवेगळी जमिनीची अवस्था असेल त्याप्रमाणे तो माणूस ती व्हरायटी सिलेक्ट करू शकतो.
हम्म.
पण आपल्याला आपल्या परिस्थितीनुसार आपण ती 3302 आपण सिलेक्ट केली होती.
हम्म. याची लागवड कधी केली होती तुम्ही?
लागवड म्हणजे आता पहिली जी मका निघली होती ना आपण ते साधारणतः जूनमध्ये लागवड केली होती त्याची, आणि साधारणतः आपली जूनमधून ते एक 95 ते 100 दिवसात त्याची मकाची हार्वेस्टिंग झाली होती.
जर्मिनेशन कसं आहे ह्या बियाणामध्ये जे P3302 आपण?
जर्मिनेशन खूप चांगलं आहे, साधारणतः 99% याचं जर्मिनेशन आहे.
हम्म. हम्म. आणि ही मका एक हायब्रिड व्हरायटी येते ना ही?
हां, ही हायब्रिड व्हरायटी आहे आणि याच्यामध्ये हायब्रिड आणि आपली पारंपरिक व्हरायटीत कसं होतं, पारंपरिक व्हरायटी जी असायची की शेतकरी काय करायचं, आपली पहिली मका केली तर त्याचंच ती बियाणं टाकायचा, आणि हायब्रिड बियाण्यामध्ये तो आणि याच्यामधला खूप फरक आहे.
हम्म. हां.
हायब्रिड बियाणे ज्यावेळेस आपण वापरतो त्यावेळेस आपल्याला त्याच्यामध्ये त्या व्हरायटीमध्ये काही चेंजेस केलेले आहेत ते डायरेक्ट आपल्याला चेंजेस दिसतात. सपोज त्या व्हरायटीचं समजा काही खासियत असेल, तुम्हाला ती व्हरायटी कमी पाण्यावर येत असेल, कमी दिवसात येत असेल किंवा उत्पन्न चांगले देत असेल तर ते हायब्रिड व्हरायटीचे कॅरेक्टर्स आहेत.
हम्म. मक्याची आपण लागवड कशी केली पाहिजे आणि योग्य अंतर कोणतं आहे लागवडीला?
मक्याची लागवड आता आपण केली होती ना, तर आपण कंपनीच्या मार्फत आलेल्या साहेबांकडूनच आपण ते अंतर घेतलं होतं.
2 फूट बाय 9 इंच ह्या अंतरावर आपण 10 10 पद्धत त्या पद्धतीने मक्याची लागवड केली होती. तर 2 बॅगा एकरी आपल्याला लागल्या होत्या त्यावेळेस. तर 2 बॅगा एकरी म्हणजे 3.5 किलोची बॅग आपलं 7 किलो बियाणे त्यावेळेस आपल्याला लागले होते एका एकरासाठी.
याच्यामध्ये काय दिसलं तुम्हाला आता? आता बाकीचे पण तुम्ही बघितले असेल, बाकीच्या पण कंपन्यांचे बियाणं हे ते.
हां, आता इतर कंपन्याच्या मानाने मला 3302मध्ये 2-3 गोष्टी खूप वेगळ्या वाटल्या, की जे आता सध्या एक 10 दिवसाचा कालावधी कमी लागतो या मकेला आणि हे जे वातावरणाचा ताण आहे की तो वातावरणाचा ताण सहन करण्याची क्षमता या व्हरायटीमध्ये आहे.
हं, हं.
आणि याच्यामध्ये अजून एक खासियत आहे की हा जो त्याचा जो बुरकुंडा आहे तर हा खूप क्षमतेने लहान आहे.
कणीस. हं.
हा म्हणजे लहान आहे, हा बुरकुंडा लहान आहे आणि याला बियांची संख्या जास्त आहे, त्यामुळे उत्पन्नामध्ये 100% प्रभाव पडतोय आणि फरक पडतोय.
जाडीला लहान आहे.
जाडीला, हा जाडीला लहान असल्यामुळे याच्यामध्ये जी निघणाऱ्या बिया आहेत ना, त्या बिया खूप जास्त निघत आहेत आणि त्याच्यामुळे उत्पन्नामध्ये फरक.
हं, हं. एकदम कॉम्पॅक्टली भरलेलं आहे, पूर्ण भरलेलं कणीस असतं.
हा भरलेला पूर्ण शेंड्यापर्यंत भरलेला, म्हणजे आपण पाहू शकतो की पूर्ण तो कणीस हा पूर्ण शेंड्यापर्यंत भरत गेलेला आहे की तुम्ही हे बघू शकता.
हां. आता खालपासनं वरपर्यंत पूर्ण भरत आलेलं आहे.
हा भरत आलेला आहे
ह्या छोट्या छोट्या गोष्टींनी पण उत्पादनामध्ये खूप मोठा फरक पडतो आपल्याला.
भरपूर भरपूर मोठा. आता ही छोटी गोष्ट म्हणजे हा बुरकुंडा इतर व्हरायटी जर बघायला गेला तर याच्या डबल काही व्हरायटीचा बुरकुंडा असतो. दिसताना कणीस खूप मोठे दिसतात, पण तुम्हाला ते दाण्यांची संख्या कमी भरली तर ॲटोमॅटिक उत्पन्न कमीच होतं असं.
हां. उत्पन्न कमी येतं.
आणि याच्यात एक खासियत आहे, 3302चा हा जो कलर आहे ना, हा ऑरेंज कलर जो आहे तो तुम्हाला मार्केटमध्ये गेल्यानंतर ना ह्या ऑरेंज कलरसाठीच 1-2 रुपये जास्त मिळतात.
हां.
हा जो खासियत आहे याच्या ऑरेंज कलर इतर मकाच्या तुलनेत हा याचा ऑरेंज कलर म्हणजे याची जी क्वालिटी, तर आपण ज्यावेळेस क्वालिटी एखाद्या पिकाची कोणती क्वालिटी जर एखाद्या गोष्टीवर ठरवत असाल तर ह्याच्या ऑरेंज कलरवरती खूप चांगला फरक आहे.
हां. हं.
तो मला जे आपण पावसाळी मका घेतली होती तर त्या मकेच्या उत्पन्न ज्यावेळेस मार्केटमध्ये नेलं तर हा जी दर आहे मकाचा तो 2 रुपयांनी जास्त वाढून होता इतर मक्यापेक्षा.
हां. म्हणजे साधारणतः किती दिवसात निघतं?
कसं आहे माहिती आहे का, मक्याला जसे 120 दिवस ते 110 दिवस लागतात साधारणतः बाकीची व्हरायटी असो किंवा मकाच्या पिकासाठी, पण 3302 10 दिवस आधी इतर व्हरायटीच्या लवकर येते.
हां, बाकीची व्हरायटी. कोणती पण. हां.
त्यामुळे आपल्याला पावसाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये दोन्ही ठिकाणी चांगला फायदा होतो.
हं,
पावसाळ्यात केली तर 10 दिवस लवकर येते आणि पुढं जरी आपलं काही त्याची हार्वेस्टिंग असेल, म्हणजे मका कापणी वगैरे असेल तर त्यासाठी पण आपल्याला पावसाच्या काळात चांगला वेळ भेटतो.
हं.
आणि उन्हाळ्यामध्ये काय होतं, 10 दिवस लवकर आल्यामुळे पाण्याचा जो काही वापर आहे तो कमी वापर करून आपण व्हरायटी ती उत्पन्न काढू शकतो.
म्हणजे कमी पाण्यावरती पण येऊ शकते.
कमी पाण्यावरती पण खूप चांगले आपल्याला फरक जाणवलेले आहेत. आपण दोन्ही सीझनला घेऊन बघितलेले आणि आता ही जी पाहतोय ते आपण आता उन्हाळ्यामध्ये घेतलेले आहे, तर खूप चांगला फरक आहे.
हां. उन्हाळ्यामध्ये. पावसाळ्यात काय होतं, वारं येतं, जोरदार पाऊस होतो. मग अशा वेळेस प्रॉब्लेम काय होतात की मका उभी राहिली पाहिजे, पडली नाही पाहिजे. पडली तर मग पूर्ण नुकसान होऊन जाईल.
मग अशा वेळेस तग धरते का हे पीक?
हा, म्हणजे आता पावसाळ्यामध्ये पण आपण याची जी आहे ना, याची जी मुळांची जी जारवाची जी संख्या आहे ना आणि जारवा आहे तो खूप चांगल्या पद्धतीने आहे आणि खूप डीप आहे. म्हणजे त्याच्यामुळे ना उन्हाळ्यामध्ये ही व्हरायटी पडलेली नाही आपल्या, सॉरी पावसाळ्यामध्ये ही व्हरायटी आपल्या म्हणजे शेतामध्ये एकदम तग धरून राहिलेली आहे, मजबूत.
एकदम मजबूत, मुळाला मजबूत असल्यामुळं तग धरून राहते ती.
हा, बरोबर आहे. कारण आपण ज्यावेळेस आहे ना पावसाळ्यामध्ये बघितलं तर आपल्यासोबतचे इतर ज्या व्हरायटी आहेत किंवा इतर जी मका आहेत ना ते पूर्णपणे कोसळल्या होत्या आणि याचं जी ह्याची जाडी आहे ना, फांदीची जाडी, स्टेमची जाडी ते एकदम म्हणजे पातळ आहे, पण ह्याचे जे मुळं आहेत ते मुळं एकदम जारवा खूप स्ट्रॉंग आहे, त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये ही व्हरायटी पडत नाही आणि त्याच्यामुळे एक आपल्याला फायदा आहे किंवा मग ज्यावेळेस मका पडत नाही तोपर्यंत उत्पन्न चांगलं राहतं.
हा, ते पण. उत्पन्न कसं आहे याच्यामध्ये, ह्या पिकामध्ये? जे काय Pioneerची 3302 आहे.
आता 3302ला आपल्याला ना हायेस्ट 38 क्विंटलचा एक एकरी उतार आपल्याला निघलेला आहे, एकरी या जूनमध्ये आपण पावसाळी लागवड करतो त्याला निघालेला आहे.
निघालं आहे एकरी. हा,
आणि आता याची आपण हार्वेस्टिंग करणार आहे, त्यात आपल्याला समजून जाईल याच्यासाठी किती उत्पन्न निघतं आहे.
हे आता निघन. तर भेटूया अशा चांगल्या माहितीसोबत एका चांगल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.